योगेश टिळेकरजी,
नाही, दोन दोनच मिनिट.
कधी झालं?
नाही, मी नाही बोलणार. धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, या पुरवण्या मागण्यांच्या पाठिंब्यासाठी मी उभा आहे. नुकत्याच केंद्रीय मंत्रिमंडळाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुणे शहरातील दोन मेट्रोच्या मार्गाच्या कामांना मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते खराडी. आणि या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या अर्थसंकल्पामध्ये खडकवासला, स्वारगेट, हडपसर आणि खराडी या मेट्रोसाठी आठ हजार नऊशे कोटींची मान्यता मिळालेली आहे. मी याचं अभिनंदन करतो. आपण जाणता की पुणे शहरामध्ये आता नव्यानं इन आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होतं आहे आणि म्हणून मी मागणी करतो की पुणे मेट्रोने जी प्रस्तावित केलेल्या शिवाजीनगर ते येवलेवाडी कोंढवा याही मार्गिकेला राज्य सरकारने मंजुरी द्यावी. त्याचप्रमाणे कात्रज ते हडपसर ही मार्गिका पुणे मेट्रोने मान्य केलेली आहे, त्यालाही राज्य सरकारने मान्यता देऊन लवकरात लवकर या दोन्ही मार्गिकेचं काम आपण सुरू करावं. त्याचप्रमाणे M S M S I D सीच्या वतीने जवळपास सहा हजार पाचशे कोटी रुपयांचा चार पदरी माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघातला सोलापूर रोडच्या रस्त्याचं कामाची निविदा नुकत्याच तीन दिवसापूर्वी प्रकाशित झाली. त्याच्याबद्दल सुद्धा मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की चाळीस वर्षानंतर या सोलापूर रोडच्या रस्त्याचं काम होणार आहे. परंतु मी या मागणीच्या निमित्तानं मागणी करतो की हा रस्ता, हा जो उड्डाणपूल आहे हा हडपसर ते यवत असा अठरा किलोमीटरचा आहे. माझी विनंती शासनाला आहे की पुढे अजून दोन किलोमीटर वाढवून हा भैरोबा नाला ते यवत असा करावा, जेणेकरून सोलापूर रोडची जाणारी वाहतूक कोंडी सुटेल. त्याचप्रमाणे पुणे महापालिकेमध्ये मी दोन हजार बारापासून नगरसेवक असताना नऊ एकराचं क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्या ठिकाणी सुरू केलं. दुर्दैवानं आज तागायत तिथे एकही रुपयाचा निधी शासन असेल किंवा महानगरपालिकेच्या वतीने दिला गेला नाही. त्याही क्रीडांगणाला शासनाच्या वतीनं भरघोस निधी मिळावा अशी विनंती करतो. बाब क्रमांक तीनशे एक्केचाळीस, पान क्रमांक दोनशे चोपन्न. सकाळीच राज्याचे ओबीसी मंत्री आदरणीय अतुल सावे साहेबांनी सांगितलं की महाज्योतीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी नाशिक आणि नागपूर या ठिकाणी प्रशिक्षण संस्था उभं करण्यासाठी दोनशे नव्वद कोटीचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना माझी विनंती आहे की पुणे शहरामध्ये महाराष्ट्रातनं सगळ्या राज्य सगळ्या जिल्ह्यातनं देशातनं सुद्धा या ठिकाणी या स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थी येत असतात आणि पुणे शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं महाज्योतीचं एक मोठं केंद्र उभं करावं अशी शासनाला मी विनंती करतो. बाब क्रमांक दोनशे वीस, पान क्रमांक एकशे पंचेचाळीस.
आ, मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की पर्यटनाच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जन्मस्थळ असेल, तुळजापूर असेल, अनेक अशी तीर्थस्थळांची विकास करण्याचा संकल्प या सरकारने केला. मी आपल्या या मा-, मागणीद्वारे विनंती करतो की माझ्या कात्रज कोंढवा रोडला सुद्धा शासनाची मोठी जागा आहे आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय सभापती महोदयांना सुद्धा विनंती केली की त्या जागेमध्ये अहिल्या आणि सावित्री अशा प्रकारची सृष्टी निर्माण करावी, जेणेकरून एकेने आदर्श राज्यकारभार आणि स्त्री शिक्षण अशा दोन्ही ज्या महान स-, महिला या ठिकाणी आहेत त्यांची सृ-, सृष्टी माझ्या भागामध्ये अहिल्या सावित्री सृष्टी व्हावी यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळावा अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे की ज्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये छत्रपती धर्मवीर शंभूराजांचं एकोणतीस दिवस हलाल करून त्यांची यात-, त्यांना बलिदान देण्यासाठी भाग पाडलं, त्या गडाला धर्मवीर गड म्हणून संबोधलं जातं. ज्या पद्धतीने आपण संगमेश्वरामध्ये धर्मवीर शंभूराजांचं भव्य असं स्मारक आहे, सृष्टी उभी करतो, त्याचप्रमाणे या माझ्या धर्मवीर गडाला सुद्धा अशा प्रकृती पद्धतीनं छत्रपती धर्मवीर शंभूराजांची सृष्टी उभी करावी अशी विनंती शासनाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर गड याबद्दल टिळेकरजी यांनी शंभू महाराजांचे स्मारक पहिला आपण कोकणामध्ये त्या ठिकाणी चिपळूणला करतो आहोत. पहिल्या टप्प्यातलं ते पूर्ण झाल्यावर जरूर याचाही आपण विचार करू.
Point of information Yogesh Tilekar.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, काल जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयासमोर माझ्या भागातील महम्मदवाडी गावच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला. सभापती महोदय, याचं कारणही महत्त्वाचं आहे. गेली तीस वर्ष हे ग्रामस्थ महम्मदवाडी गावचे नाव बदलून महादेववाडी करावे असा लढा देत आहेत. एकही मुस्लिम कुटुंब बांधव त्या ठिकाणी नसताना त्या गावाचे नाव महम्मदवाडी असले. एकोणीसशे पंच्याण्णव साली ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या माध्यमातून एकमताने हा ठराव मान्य केला की या गावाचं नाव बदलून महादेववाडी करावी. एकोणीसशे सत्त्याण्णव साली हे गाव पुणे महापालिकेने गेल्यानंतर दोन हजार चौदामध्ये स्थानिक नगरसेवकांनी पुणे महापालिकेच्या नाव समितीमध्ये सदरचा विषय महापालिकेच्या अतिरिक्त सा-, आयुक्त साहेबांना सांगितला, परंतु आयुक्त साहेबांनी सदरची बाब शासनाकडे असल्याने असा अभिप्राय दिल्या कारणाने सदरचा प्रस्ताव जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे गेला. सभापती महोदय, गेली अनेक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क करतायत, परंतु त्या ठिकाणी कागदपत्रे सापडत नसल्याचं सांगण्यात येत आहे आणि म्हणून या प्रकरणामध्ये महम्मदवाडी गावचे ग्रामस्थ यांची भावना तीव्र झालेली आहे आणि म्हणून शासनाकडे माझी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मागणी आहे की या ग्रामस्थांच्या भावनेचा सहानुभूतीने विचार करावा आणि लवकरात लवकर महम्मदवाडी गावचे नाव महादेववाडी करावं अशी शासनाला मी विनंती करतो. धन्यवाद.